पुसद शहर व तालुका काँग्रेस कमिटीतर्फे प्रदेश काँग्रेस सचिव डॉ. मोहम्मद नदीम यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीकरिता निवेदन देण्यात आले. देशात कोणीही उपाशीपोटी झोपू नये, प्रत्येकाला अन्न मिळावे यासाठी ऊन, वारा, पाऊस, थंडी, वादळ यांचा विचार न करता, न थकता रात्रंदिवस शेतात काबाडकष्ट करून अन्नधान्य पिकवतो. भारतीय समाज व्यवस्थेतील शेतकरी हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. आपल्या देशातील बहुतांश उद्योगधंदे, पशुधन आणि मानवी जीवन हे शेतीवर अवलंबून आहे. असे असतानाही सरकारने शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून दिले आहे. त्यांना आर्थिक मदतीची गरज असताना सरकारने कोणतीही मदत केली नाही. तरी शासनाने त्वरित आर्थिक मदत देण्याची व्यवस्था करावी. केंद्र व राज्य सरकारच्या नियतीत खोट असल्याने शासन स्तरावरून शेतकऱ्यांसाठी कोणतीही आर्थिक मदत दिलेली नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफीसुद्धा केलेली नाही. शेतकरी हा जगाचा पोशिंदा असून त्याने जर शेतीकरण थांबवलं तर हाहाकार माजेल. ती वेळ येऊ नये यासाठी ताबडतोब शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावे आणि तातडीची आर्थिक मदत जाहीर करावी. करिता आज पुसद शहर व तालुका काँग्रेस कमिटीतर्फे तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. सदर निवेदन देताना जिल्हा उपाध्यक्ष अनिल शिंदे, जिल्हा सचिव ॲडव्होकेट गजानन देशमुख, शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष झिया शेख, तालुका अध्यक्ष विलास वाघमारे, पुसद तालुका कार्याध्यक्ष ज्ञानदीप कांबळे, जिल्हा काँग्रेस वाहतूक शाखा उपाध्यक्ष सय्यद जानी, युवक जिल्हा सचिव सोहेल चव्हाण, आनंदराव कांबळे, राहुल वाघमारे, आदी पाईकराव, नागेश राऊत, सुनील कांबळे, सोशल मीडिया प्रमुख रेहमान चव्हाण, सादिक ठेकेदार, राहिल खान, सुरेश पवार, रंगराव भांगडे, पांडुरंग नखाते, इब्राहिम खान, बिनाजी ढोले, अशोक तारफे, राजू भोरगडे, शमू ठेकेदार सह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.